नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
बसा.
हो.
अ, पाणी घेऊन ये. बोला, काय म्हणताय?
आबासाहेब, कशी आहे तब्येत? काय चाललंय?
काय नाही बघा साहेब, एकदम मस्त, सगळं व्यवस्थित चालू आहे.
काल भुजंगरावला भेटलो, जरा दम दिला त्यांना.
का हो, आता भुजंगरावनी काय केलं आणखी त्यांना दम दिला म्हणताय?
मला गोपनीय माहिती मिळाली की गावात त्यांनी लय कुटाणे केलेत.
अहो साहेब, आता ही काय सांगायची गोष्ट आहे का? प्रत्येक नवीन आलेल्या अधिकाऱ्यांना त्यांच्याबद्दल सगळी माहिती असते.
मला अशी माहिती मिळाली की या गावातला सगळ्यात चांगला माणूस म्हणजे तुम्ही.
होय साहेब, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, पण आता राजकारणात असल्या चांगल्या माणसांचा काही उपयोग होत नाही बघा. आता सगळं लबाड बोलणं, खोटं बोलणं असल्या माणसांचीच भरती खूप झाली.
चांगल्या गोष्टींना आम्ही सहकार्य करू.
हो साहेब, आणि तुमच्याबद्दल सुद्धा मला खूप माहिती मिळाली की तुम्ही दिसता तसे नाही, तुम्ही कडक आहात आणि शिस्तीचे आहात आणि मोठ्या मोठ्यांची बोलती तुम्ही बंद केली.
वा आबासाहेब, फक्त तुम्हीच मला ओळखलं.
अहो साहेब, राजकारणात आमचं आयुष्य गेलंय. आम्ही बघितल्याबरोबर माणसाला अगदी बरोबर ओळखतो.
ठीक आहे आबासाहेब, येतो मग.
बर बर, ओके, नमस्कार, या.
शिवा, इकडे कुठं?
अध्यक्ष, या दोघं पण खाली या, तुमच्याकडेच काम आहे, या.
अध्यक्ष, दोन दिवस झाला म्हणतो तुमची गाडी घ्यावी, शेवट तुम्ही कुठं दिसत नाही म्हणलं तुमच्या रानात थेट आलोय.
शिवा, दोन दिवसाखाली मी घरी येऊन गेलो, आबासाहेबाला भेटलो आणि मी एकटाच नाही तर डिप्युटीला संघ घेऊन आलतो, पण तूच काय दिसला नाही.
बर.
माझी पण इच्छा होती की तुला भेटायची, कारण तुला संग भरपूर काय बोलायचं आहे.
अध्यक्ष, सध्या आता जिल्हा परिषदच्या निवडणुका लागल्या त्या आणि तुमच्याविषयी आमच्या मनात आता पॉझिटिव्ह विचार आहे, त्यामुळे आमचं तर इच्छा आहे की तुम्ही आता इकडं तिकडं न करता कुठेतरी आपण एकत्र येऊन आता राजकारण करू त्या जिल्हा परिषदचं.
गेल्या इलेक्शनला आम्ही तुमच्या संग गद्दारकी केली, त्याचा पश्चाताप मला पण झाला आहे. पण आता मी ठरवलंय की आपण एकत्र यायचं आणि एकत्र मिळून इलेक्शन खेळायचं, पण त्या भुजंगरावचा काटा काढायचा एवढं डोक्यात नक्की आहे.
नमस्कार शिवा. नमस्कार अध्यक्ष.
या या या.
नमस्कार बजरंग. बजरंग, तुझा काय वेगळा रंग आहे काय? तू असा कुठून पण निघायला लागलाय?
अध्यक्ष, बाग आपलीच आहे, बघायला तू फुलं बिलं कोण चोरून नेतंय काय?
अध्यक्ष, बजरंग म्हणतोय जरा मला हसूच येतं या. ह्याच्या अगोदर मी डाळिंब चोरलेलं ऐकलं होतं, बजरंगची फुलं चोरीला जायला लागली ती.
फुलं चोरते ती म्हणून बघाय आलाय का आपण मत चोरतोय म्हणून बघाय आलाय?
अध्यक्ष, तुम्ही मत चोरा नाही तर काय पण करा, ह्यात माझा काय स्वार्थ आहे?
यात तुझा स्वार्थ काय नाही, पण तुझ्या मालकाचा ह्यात स्वार्थ आहे, हे पण लक्षात असू दे.
आपण पुन्हा बोलू, आता थोडी अडचण झाली आहे. बजरंग म्हणजे भुजंगरावचा तायत आहे. आपण परत बोलू ह्या विषयावर.
अध्यक्ष, शिवा नाही कुणाला सांगत, बोला तुमची चर्चा चालू द्या.
अरे बाबा सर माग हो बसा.
नाही जाऊ अध्यक्ष.
अ राजनंदिनी ताई, कवा आला? या इकडं.
कोण तुम्ही? मी नाही ओळखलं तुम्हाला.
मला ओळखलं नाही? अहो, मी बचत गटाचे अध्यक्ष आहे आणि मी तुम्हाला ओळखते की तुम्ही आबासाहेबाची मुलगी आहे आणि तुम्ही मला ओळखलं नव्हे.
हा, तुम्ही आबासाहेबांना ओळखता का? पण मी बघितलं नाही तुम्हाला कधी. बरं, काय चाललंय ताई तुमचं मग?
काय चाललंय बाय आमचं? तुम्ही मोठ्या घरच्या, तुम्हाला काय टेन्शन नाही, पण बचत गट चालवायचं म्हटल्यावर हो का आधी गोळ्या चालवाव्या लागते त्या. लय टेन्शन आहे व ह्या गोळ्यांचं, नाही बचत गटाचं काय सांगू का, बोलायचं सुद्धा पंचायत होती, इतकं टेन्शन आहे.
मग यावेळेस निवडणुकीला तुम्ही सगळ्यांनी महिलांनी आबासाहेबांनाच मदत करायची बरं का?
आबासाहेब आणि भुजंगराव आता ती जुनी माणसं झाली हो, आता नवीन आले त्या पूनम मॅडम. आता आम्ही त्यांच्याच पाठीमागे उभा राहणार आहे मतदानाला बर का.
पूनम? आता अजून ही नवीन कोण पूनम?
हम्म, तुम्हाला माहित होईल की गावची सरपंच झाल्यावर.
बरं बरं ठीक आहे मग ताई, येते मग मी.
अध्यक्ष, त्या दिवशी मी तुम्हाला बोललो का नाही भुजंगराव असताना, तर त्याचा काय मनात राग मानू नका तुम्ही. तेवढं तर जरा थोडं बोलावं लागतंय आम्हाला.
अहो पाटील, मला त्या गोष्टीचा राग नाही. तुम्ही असं त्या भुजंगरावला किती दिवस सपोर्ट करणार आहे?
कसं आहे अध्यक्ष, ते आम्हाला कधी पण मदत करतात हो, त्याच्यामुळं त्यांना विसरून आम्हाला जमत नाही.
स्वतःच्या हिमतीवर जगाय शिका, या गुलामगिरीवर राहू नका. तुम्ही माझ्यासोबत या, मी तुम्हाला सांगतो स्वतःच्या जीवावर कसं जगायचं असतं.
<laughs> अहो अध्यक्ष, गावातलं कोण तुमच्या पाठीमागं आहे हो? एक लक्षात ठेवा, भुजंगरावाशिवाय तुम्हाला पर्याय नाही.
लवकरच समजेल तुम्हाला माझ्यासोबत कोण आहे आणि कोण नाही. जी तुम्ही बोलताय ना, ही तुमचा गोड गैरसमज आहे, हे ध्यानात ठेवा. तुम्हाला लवकरच कळल माझ्या माग कोण कोण आहेत. येतो.
अरे आता ह्या अध्यक्षाच्या मागं कोण असेल? चला जाऊ दे, आपल्याला काय करायचंय.
होय भुजंगराव साहेब आलतं म्हणलं पी एस आय, काय चर्चा झाली काय आम्हाला काय सांगितलंच नाही तुम्ही.
बोला की. बर. अहो चेअरमन, तुम्ही लय लहान सहान गोष्टीत लक्ष घालताय बा. आपल्या कुवतीप्रमाणे राहावं. गावचा कारभार मी बघतोय, इतकं बारीक लक्ष घालायच नसतंय हो तुम्ही.
आलतं म्हणल्यानंतर विचारावं म्हणलं ना तुम्हाला.
बघू गवतावा पोळे.
साहेब तुम्हाला गोड बोलतील, काय आमिष दाखवतील, त्या आमिषाला बळी पडू नका. तुम्ही प्रत्येक पाऊल सावधगिरीने टाका.
पाटील, गावातनं दोनशे फॉर्म पडलं होतं पाटीलकीसाठी. तुम्हाला कसं पास केलं हे माझे मला माहीत आहे. लयच साहेबाची बाजू घेताय हो.
ज्या ज्या गावात साहेबांच्या बदल्या झाल्यात त्यांचा विकास लय वेगळा आहे.
भुजंगराव पाटील म्हणतात ते बरोबर आहे बरं का. त्या साहेबाच्या ज्या ज्या गावात बदल्या झाल्या त्या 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 गावाचा इतिहास लय मोठा आहे.
चेअरमन भुजंगराव त्यांना पुरून उरले, तो किती पण मोठा साहेब असू द्या.
तुम्हाला तिघांना बी सांगतोय, अख्ख्या गावाच्या मुंडकीवर पाय देऊन मी सरपंच झालोय. साहेबाच तर एक मुंडका आहे आणि जुनी म्हण आहे, लालच इमान को खा जाते. मी बघतो काय करायचं ते, तुम्ही निवांत राहा.
हा, हे बरोबर आहे बघा, हे पटलं आपल्याला.
कळलं का पाटील, नाद कुणाचा बी करायचा पण भुजंगरावचा करायचा नाही.
बरं चेअरमन, पोलीस पाटील, ह्याच विषयावर आलता का दुसरं काय आहे अजून?
भुजंगराव, आम्हाला वाटतंय जिल्हा परिषदचं तिकीट तुम्ही घ्यावं. किती दिवस गावचं सरपंच म्हणून राहणार आहे? होय पोलीस पाटील?
हा हा, अगदी बरोबर आहे. भुजंगराव, घ्या की जिल्हा परिषद तिकीट आता.
ना जिल्हा परिषद ना पंचायत समिती, वनले वन नागाच्या वाडीचा सरपंच आणि ती बी मरेपर्यंत हा भुजंगरावच राहणार.
पोलीस पाटील, ह्या गावचा सरपंच आता आपण असोपर्यंत भुजंगरावच राहणार. दुसऱ्याचा कुणाचा आता विचार करू नका, नाही तर हाय ती डोक्याची केस निघून जातील.
काय बोलताय चेअरमन? अहो, ह्याच्या पाठीमाग दांडगा अनुभव आहे. आता भुजंगरावच आपल्यात कायम सरपंच राहणार आहेत ना.
बर, जिल्हा परिषदसाठी आमदारची भेट घेऊन एखादा गावातला तगडा उमेदवार देऊ. काय म्हणणं आहे तुमचं?
बरं, ठीक आहे भुजंगराव, येऊ का मग आता? पोलीस पाटील, थांबाव जरा.
का हो चेअरमन?
भुजंगरावच्या मनात मित्र नसेल ना जिल्हा परिषदेसाठी?
चेअरमन, भुजंगराव काय म्हणले, दांडगा माणूस निवडायचा आहे. नाहीतर तुम्ही जरी त्यांच्या मनात असतील तर.
आयला मित्र असलो ना लय मजा येईल राव. चला.
ऍक्शन.
हो का अध्यक्ष, तुम्ही काय पण चोरा.
बरोबर आहे. ऍक्शन.
शिवा.
उजवा हे होता का? नाही.
अध्यक्ष, त्या दिवशी मी भुजंगरावला जे बोललो ना.
पाटील.
ज्या ज्या गावात साहेबाची बदली झाली त्या त्या गावातला विकास लय वेगळा झाला आहे.
तुमच्या सगळ्या दोन मिनिट, रिटर्न रिटर्न घ्या.
परत परत वाक्य सांगा.
ना पंचायत समिती. हं?
बजरंग, तुझा काय?
ऍक्शन.
अध्यक्ष, डाळिंब आपलंच आहे. बघायला तू जरा फुलं बिलं कोण चोरून नेते काय?